नमस्कार. माझ्या सर्व मंचरवासियांना सर्वप्रथम मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो आणि आपल्या गावाचे लोकनेते कैलासवासी आदरणीय माजी खासदार किसनरावजी बाणखेले यांच्या विचारांना वंदन करतो. आणि आज या ठिकाणी तुम्ही बघताय का एक आठ दहा दिवसापासून या Manchar गावामध्ये कोणत्या पद्धतीचं राजकारण किंवा काय सुरू आहे. आता मध्ये तुम्ही एक परवा दिवशी दोन दिवसापूर्वी एक बातमी वाचली असेल, बघितली असेल का नगरपंचायतचे अधिकारी हे काही ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी गाळे काढायची त्यांनी फायनल नोटीस त्यांना दिली होती आणि ती नोटीस दिल्यानंतर ते गाळे पाडायची तारीख त्यांनी काहीतरी मला वाटतं परवा दिवशी फायनल केलेली होती. परंतु त्या लोकांसाठी काही लोक राजकीय पुढारी हे त्यांच्या मदतीला त्या ठिकाणी धावले आणि धावल्यानंतर त्यांची मदत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मी त्या सर्व पुढाऱ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट का माननीय नामदार साहेब यांच्या कार्यालयात जी मिटिंग झाली तिथं मी पण गेलो होतो. त्या मिटिंगच्या वेळी त्यांनी सी ए साहेबांना बोलून नामदार साहेबांनी ते काम सात दिवस थांबवलं. त्यासाठी नामदार साहेबांनी ऐकून घेतलं आणि त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला. त्यासाठी नामदार साहेबांचा मी डबल धन्यवाद व्यक्त करतो. आता हा गाळ्यांचा लफडं काय नक्की? आज जे लोक ह्या लोकांच्या मदतीसाठी या ठिकाणी उतरलेली आहेत. आता तुम्हाला सर्वप्रथम मी सांगतो, मी नगरपंचायतचा प्रवक्ता नाही, मी नगरपंचायतचा ठेकेदार नाही, मी नगरपंचायतचा समर्थक नाही, मी माझ्या गावकऱ्यांची जी गावं ग्रामस्थ आहेत त्यांचा समर्थक आहे. खरी बाजू परंतु काय ही लोकांना कळायला पाहिजे, म्हणून यासाठी या ठिकाणी मी ही बाजू या ठिकाणी मांडत आहे. आज जे गाळे काढतात ते गाळे जे काढतात त्याची संख्या आज मला वाटतं काहीतरी बरीच कमी संख्या आहे. परंतु गाळे काढायची प्रक्रिया किंवा गाळे गाळे काढण्याची सुरुवात केव्हापासून झाली? दोन हजार तेरा साली जेव्हा आदरणीय अण्णा किसनरावजी बाणखेले आणि आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव दादा पाटील यांचा एकत्र करून आम्ही त्या ठिकाणी आघाडी करून आम्ही ग्रामपंचायत आमच्या ताब्यात घेतली होती आणि अडी अडीच वर्ष हे त्याच्यामधून विभागून दिले होते. आणि पुढच्या अडीच वर्षामध्ये मी उपसरपंच होतो आणि आदरणीय आमची मीरा मावशी ही सरपंच होती. त्यानंतर मग अश्विनी शेटे मॅडम ह्या सरपंच झाल्या आणि आदरणीय नेते सुनीलजी बाणखेले साहेब हे उपसरपंच झाले. असा त्या ठिकाणी ऑक्टोबर मला वाटतं ऑक्टोबर किंवा सप्टेंबरच्या दोन हजार तेरामध्ये ही कायापलट झाली. वेळ काळ वेळ ठरलेला होता, त्या पद्धतीने राजीनामे देऊन हे केले. सर्वप्रथम गाळे पाडण्याची सुरुवात कधी झाली? दोन हजार तेराचा शेवट आणि दोन हजार चौदाची सुरुवात. कुठून सुरुवात झाली? मराठी शाळेपासले गाळे पाडले. तिथं कमी माझ्या माहितीनुसार कमी कमी बारा ते पंधरा लोक त्या ठिकाणी बेघर झाली. एक त्यानंतर गाळे पाडण्यात आले जिथं जुनी ग्रामपंचायतीची बिल्डिंग होती तिथले, तिथं कमीत कमी दहा बारा लोक त्या ठिकाणी बेघर, म्हणजे त्यांचं कुटुंब पार रस्त्यावर आलं, ते गाळे पाडण्यात आले. त्यानंतर सर्वात महत्वाची दुःखाची बाब अशी म्हणजे का यांनी ह्या गावाचं वैभव, या गावाचं लोकनेते, या गावाला ज्यांनी एक चांगली म्हणजे मार्ग दाखवला, ज्या कधी गोरगरिबावरती ज्या माणसाने कधी व्यक्तीने अन्याय केला नाही, असे आमचे आदरणीय अण्णा माजी खासदार किसनरावजी बाणखेले यांच्या स्मारकाचा उल्लेख करून यांनी त्याच्या शेजारील ग्रामपंचायतीच्या शेजारील गाळे यांनी यांनी पाडले. आणि त्या पाडल्यानंतर आता हे पाय गाळे पाडताना त्यावेळेस कोण कोण होतं, तर दोन हजार दहा ते दोन हजार पंधराच्या बॉडीमध्ये मी पण होतो. परंतु आता शिवाजी चौकामधले गाळे यांनी पाडले. शिवाजी चौकामध्ये पण जिथं आज फळवाला बसतो त्या फळवाल्यापासून तर फार पुढेपर्यंत समोरच्या साईडला पण पुढे गाळे होते, तिथं पण कमी कमी पंधरा एक लोक गाळ्याचे गाळे धारक तिथं होते. म्हणजे पाठीमागच्या काळात माझ्या अंदाजानुसार कमीत कमी सत्तर एक लोक अशी आहेत का जी यांनी बेघर केली आणि यांचे गाळे पाडले आणि यांना खोटं आश्वासन दिलं का तुम्हाला इकडे बांधून देऊ, तिकडे बांधून देऊ, तिकडे बांधून देऊ, तिकडे बांधून देऊ, आणि ह्या लोकांची यांनी दिशाभूल केली. ते गाळेधारक बिचारे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी प्रत्येक वेळी ते प्रत्येक नेत्याकडे गेले, प्रत्येक नेत्याकडे त्यांनी बाजू मांडली. कोणत्याही नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी किंवा त्यावेळच्या बॉडीमधल्या लोकांनी त्यांना मदत केली नाही. आणि आजच इतका पुळका का आला ह्या पंधरा लोकांसाठी? तर याचं कारण असं आहे का आता नगरपंचायतचा सीझन हा जवळजवळ येत चाललेला आहे. आता चौदा वर्ष म्हणजे दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस, दहा वर्ष या मंचरच्या गावकऱ्यांच्या नेत्यांनी आपल्याच गावातील नागरिकांना, गाळेधारकांना यांनी चालवलं, मूर्ख बनवलं आणि त्यांच्यावरती थापा थापा मारून दहा वर्ष घालवली. आणि आज कधी तुम्ही बघितलं तर काही नेते पुढे येऊन त्याबद्दल मुलाखती देतात, काही लोक बद्दल त्यांच्या मदतीचा आव आणतात, काही लोक शिष्टमंडळ घेऊन नामदार सगळ्या साहेबांकडे जातात, काही लोक शिष्टमंडळ घेऊन दादांना सांगतात. परंतु जेव्हा ह्या गाळे पाडण्याची सुरुवात तुम्ही दोन हजार चौदा पासून केली तर तेव्हापासून जे गाळेधारक आज बेगाळेधारक झालेले, त्यांची रोजीरोटी असते रस्त्यावर आलेले, त्यांच्याबद्दल कोण बोलणार, त्यांची बाजू कोण घेणार? का फक्त अख्ख्या गावामध्ये एवढेच हे गाळे हे गाळेधारक पण सगळे माझे मंचरचे नागरिक आहेत, त्यांचाही मी समर्थक आहे, त्यांचा विरोधक मी नाही. परंतु माझं म्हणणं काय आहे का तुम्ही लोकांनी जे आतापर्यंत सत्तर लोकांना बेघर केलंय, सत्तर पेक्षा जास्त लोकांना बेघर केलंय, त्याच्याबद्दल कोण बोलणार? तेव्हा तरी पक्ष वेगळे वेगळे होते, म्हणजे आदरणीय आढळराव पाटील साहेब दादा यांची शिवसेना वेगळी होती. मी तेव्हाही काँग्रेस पक्षात होतो, आजही मी काँग्रेस पक्षातच आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी होती, त्यानंतर भाजप वेगळी होती. आज तर महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या सगळ्या मोठ्या मोठ्या बलाढ्य ताकदी ताकदी हे एका जागी आहेत. आणि त्यावेळेस सर्वात मोठं पाप यांनी कधी कोणतं केलं असेल तर अण्णाच्या नावाचं नावाचा वापर करून त्यांनी स्मारका शेजारील गाळे त्यांनी या ठिकाणी पाडले. आता मला तुम्ही सांगा, तेव्हा ती लोक रडून रडून बोंबलून बोंबलून थकली का आम्हाला तिथं गाळे बांधू द्या, पत्र्याचे गाळे बांधू द्या, आम्ही फक्त ग्राउंड फ्लोअरला बांधू, वरती बांधणार नाही, असं करणार नाही. तरी ह्या लोकांनी अण्णाच्या नावाचा दुरुपयोग करून त्या लोकांना तिथं गाळे बांधू दिले नाही. कोण होतं तेव्हा सरपंच? तुम्ही काढा. कोण होतं उपसरपंच? तुम्ही काढा. कोण कोण ग्रामपंचायत सदस्य होतं त्याची माहिती काढा, त्या गाड्या धारकांना जाऊन विचारा, ते सगळं तुम्हाला सांगतील. मग आज मला तुम्ही सांगा का अण्णाच्या नावाचा त्यावेळी जेव्हा तुम्ही वापर केला तर आज नगरपंचायत त्या अण्णाच्या स्मारका शेजारी आरसीसी गाळे बांधते, जे कधी न निघणारे गाळे बांधते, आणि ते जी प्लस वरती जे वन किंवा टू करणार आहेत, तर मग आज अण्णाचं अण्णाचं स्मारक आज लापणार नाही का? आज तुम्हाला अण्णाच्या स्मारकाची लाज वाटत नाही का का अण्णाचं स्मारक आज लापणार आहे? मग आज तुम्ही त्या नगरपंचायतच्या विरोधात मग तुम्ही कोर्टामध्ये का गेले नाही? तुम्ही त्याच्यासाठी स्टे का घेतला नाही? आणि एक गोष्ट दुसरी अशी आहे का मग दोन दोन तीन तीन नेते, मोठे मोठे नेते जे अण्णाच्या नावाचं नेहमी उदय उदय करतात, सगळे आता एका जागी आहेत. प्रत्येक कार्यकर्ता पण फोटो लावताना निवडणुकीचा Mancharचा त्यावेळेस अण्णाचा फोटो लावतो, दादाचा फोटो लावतो. दादा म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील नाही, दादा म्हणजे कैलासवासी शिवाजीराव बेंडे पाटील जे गावाचे प्रतिनिधी आहेत त्यांचा फोटो लावतो. आदरणीय दादा आढळराव पाटील आणि आदरणीय नामदार लो वळसे पाटील साहेब हे तर नेते आहेत, महाराष्ट्राचे, देशाचे नेते, त्यांचा प्रश्न येत नाही. गाव पातळीवरती जेव्हा प्रश्न येतो तर ते गाव पातळीवरती कोणाचे फोटो वापरतात? आदरणीय अण्णा केसनराव बाणखेलेंचा फोटो वापरतात, आदरणीय बेंडे पाटलाचा फोटो वापरतात. मग त्यावेळेस अण्णांनी आणि बेंडे पाटलांनी जे तुम्हाला मार्ग दाखवले ते मार्ग तुम्ही स्वीकारले का? मग आज अण्णाच्या स्मारका शेजारी जे त्या बिल्डिंगचं काम चाललेलं आहे, गाळे गाळे बनवायचं जे काम चाललेलं आहे ते गाळे तुम्ही का थांबवत नाही? मग तुमचं त्या नगरपंचायतच्या लोकांची काय तुमचं साठवलं आहे? Manchar मधले बरेच पुढारी असे आहेत का ते दिवसा जनतेमध्ये आले का ते जनतेचे सेवक आहेत आणि नगरपंचायतमध्ये गेले का ते नगरपंचायतचे सेवक आहेत, कारण त्यांचे हात दगडाखाली अडकलेले आहेत. हे सगळे ठेकेदार आहे, कोणा ना कोणाचे इकडं तिकडं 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 थ्रो चॅनल ह्या मार्गामधून त्या मार्गापासून सगळ्यांचे लागे बांधे आहेत. आणि इकडे जनतेला मूर्ख बनवतात, जनतेसमोर जनतेसारखं बोलतात आणि नगरपंचायतमध्ये जाऊन नगरपंचायत सारखं बोलतात. जेव्हापासून नगरपंचायत झाली आहे तेव्हापासून मी नगरपंचायत बरोबर लढा देतोय. त्यांनी नगरपंचायतच्या लोकांनी आठ घेण्याचे उताराचे पैसे पन्नास रुपये केले. मी बोलून बोलून थकलो, पेपरला बातम्या आल्या, ह्या सगळ्या लोकांना बोललो, कुणी मला मदत केली नाही.
घरपट्टी संदर्भात मी सांगितलं, बोंबललो बोंबललो, सगळे शासनाचे जी आर काढले, त्याच्यावरती माहिती घेतली, त्यांना सांगितलं हे बघा त्यांचे कसे त्यांनी आकारणी करायला पाहिजे, त्याची पुस्तकं आणली, भांडवली मूल्यावर आकार आकारणी हे सगळे पुस्तकं त्यावेळेस आणली, त्याच्यासाठी भांडलो भांडलो भांडलो, त्यावेळेस काय केलं नाही. आणि नंतर जेव्हा त्यांनी सर्वेक्षण सुरू केलं तर तेव्हा ते सर्वेक्षणामध्ये गाव मिटिंग घेऊन आणि त्याच्यावरती सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं का हे तुम्ही तूर्त थांबवा, नंतर आपण काहीतरी करू. परंतु ते काय थांबले नाहीये, त्याची कार्यवाही तर पूर्ण झालेली आहे, आज नाही तर उद्या ती टांगती तलवार आहे, ते बोकांडी पडणारच आहे. मग हे जे नेते ज्या पद्धतीने आज वागतात, हे सत्तर लोकांना ज्यांनी बेघर केलंय आणि हे पाच आता पंधरा लोक ते बिचारे ते नशीबवान आहेत पंधरा लोक. माझं म्हणणं असं आहे की ते पंधरा लोक पंधरा वीस सतरा जे काय तिथं असतील आकडा आहे, म्हणजे बाजारपेठ बाजार तिथं ही सगळी नशीबवान लोक आहेत का त्यांचं कमीत कमी आठ दिवस का होईना त्यांच्यावरची जी टांगती तलवार होती ती टळली, परंतु फक्त ती वेळ गेलेला आहे, काळ परत येणार आहे, काळ थांबणार नाही. ते होणार, कसं होणार, काय होणार, कोणत्या पद्धतीने ते होणार, ते कायद्याच्या तरतुदीनुसार कुठं बसवणार, काय करणार, सगळं करणार आहे. परंतु मला सांगायचं फक्त एवढंच आहे का ज्या ज्या लोकांनी दोन हजार चौदा पासून आतापर्यंत गाळे पाडले, गाळे पाडायला जे अग्रेसर होते, आता शिवाजी चौकात गाळे पाडले, पाठीमागं असणाऱ्या लोकांचे कोणाशी लागे बांधे आहेत, कोणाशी त्यांचे संबंध आहेत, कोण कोण पाठीमागच्या गाळ्यामध्ये आहेत, याचा पण जनतेने मनसरकरांनी अभ्यास करायला पाहिजे, गाळेधारकांनी अभ्यास करायला पाहिजे. आता शिवाजी चौकाच्या म्हणजे ग्रामपंचायत शेजारीचे गाळे पाडले, त्याच्या मागे पाठीमागं ग्राउंड होतं, त्याच्या पाठीमागे कुणीच नव्हतं, तरी त्या गरिबांचे अन्नाचं नाव घेऊन अन्नाच्या नावाचा दुरुपयोग करून यांनी गाळे पाडले. याचं पाप या लोकांना फेडावं लागेल आणि हे पाप फेडताना यांना जनता निवडणूक आल्यानंतर यांना विचारेल. आणि आता तर तुम्ही बघताय तेच नेते नगरपंचायतमध्ये नेते जे एका पाठीमागून ठेकेदार आहेत. त्या दिवशी तर एक मनसाचा जबाबदार नेता म्हणला का हे सगळे कमिशन एजंट आहेत म्हणून, आपल्या मुलाखतीमध्ये म्हणले ते नेते आहेत ते पण मनसरचे, त्यांनी पण प्रतिनिधित्व केलेलं आहे मनसरचं. ते म्हणले त्या दिवशी का हे सगळे कमिशन एजंट आहेत. काही लोकांना त्याचं वाईट वाटलं, खरं आहे ते, तो खरं बोलला, वाईट काय खोटं काय बोलला, तो व्यक्ती खरंच बोलला. मग हे लागे बांधे जे आहेत, आता इथं जेव्हा मंदिरामध्ये भरणार आपल्या ह्याच्यामध्ये तपना चौंडेश्वरी मंदिरामध्ये जेव्हा मिटिंग झाली तर तिथं लोकांचा सूर वेगळा होता आणि नामदार साहेबांसमोर जेव्हा गेले तर ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच उपसरपंच हे असे फार तिथं शेजारी टिकून बसले होते, आमचा फोटो यायला पाहिजे नामदारांसोबत पेपरला बातमी येताना का आम्ही त्या मिटिंगमध्ये हजर होतो म्हणून. परंतु हजर राहून तुम्ही तिथं केलं काय, काय केलं? तुम्ही पण पाठीमागच्या गाड्या पाडण्यामध्ये सहभागी होते, तुम्ही पण ते गाड्या पाडताना तुम्ही त्याच्यामध्ये अग्रेसर होते, तुम्ही त्यावेळेस मुख्य पदावर होते. त्यानंतर एक जण तर फार उपोषण केलं, त्याच्यानंतर उपोषणाला बसले चौकामध्ये, सगळ्या लोकांचा आवापाव केला, स्वतःच्या हातात सत्ता असताना पण त्यांना काय करता नाही आलं. मग हे ढोंग हे सोंग या जनतेसाठी कशाला करताय? जी खरी बाजू आहे ती जनतेसमोर मांडा. माझं म्हणणं एवढं आहे का हे जे आता बाजारतळामधली जी लोक आहेत ज्यांच्यावरती अत्याचार होता होता टळलेला आहे, त्यांच्यावर आज नाही तर उद्या अत्याचार होणार आहे. त्यांच्या सोबत सोबत ज्यांचे तुम्ही घर उद्ध्वस्त केले, ज्यांचे दुकानं तुम्ही उद्ध्वस्त केले, त्या सर्व गाळे धारकांचा विचार मग तो सत्तर ऐंशी असो, ऐंशी असो, शंभर असो, मंचरचे जे काही नागरिक आहेत नागरिक आहेत त्या सर्वांचा विचार आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब आणि आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांनी करायला पाहिजे. कारण हे दोघं आपल्या तालुक्याचे नेते आहेत. आज यांची सत्ता आहे, यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. दहा वर्ष तुम्हाला त्यांना न्याय देता आला नाही, कारण तुम्ही वेगळे वेगळे होता. आज तुम्ही सगळे एका, त्याच्यामध्ये अजून भाजपची पण भर पडली, भाजपवाले पण त्यांच्या बरोबर आहेत. आज तर सर्वात मोठा पक्ष आहे भाजप, तोही त्यांच्या बरोबर आहे. मग हे सगळे तीनही अमर अकबर अँथोनी हे तीनही एकी ठिकाणी आहे. तर या अमर अकबर अँथोनीनी त्यांना न्याय द्यायला पाहिजे. आणि जितके गाळे धारकांचे गाळे तोडलेले आहेत त्या माझं माझी विनंती यांना, माझी मागणी आहे आज या ठिकाणी का यांनी सगळ्या लोकांना समोर बसून, आता नामदार साहेब म्हणले मी अधिवेशन आल्यानंतर या लोकांशी बोलल. नामदार साहेबांना माझी विनंती आहे, नामदार साहेब हे लोक बेघर होणार नाहीयेत. जे पहिले सत्तर लोक बेघर केलेली आहेत ना, जे आज तुमच्या बरोबर संगतीला मांडीला मांडी लावून बसतात, त्यांना विचारा कोणाकोणाला बेघर केले, त्यांनाही बोलून घ्या आणि त्यांनाही शेजारी बसवा आणि त्यांना पण न्याय द्या आणि त्यांच्या त्यांच्यासाठी पण काहीतरी चांगली प्रक्रिया करावं तुम्ही, त्याची दुवा तुम्हाला मिळेल. फक्त आता राजकारणात फक्त बाकीचं सॉंग करून चालणार ना, राजकारणात दुवाची पण गरज असते. हे एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि सत्तरच्या गावामधले जितके गाळे पाडलेत, मराठी शाळेपासले गाळे, शिवाजी चौकातले गाळे, ग्रामपंचायतच्या जुन्या ग्रामपंचायतच्या बिल्डिंगच्या खालचे गाळे, आता आज जे नगरपंचायतची बिल्डिंग त्याच्या शेजारीचे गाळे, ते गाळे, ते फुलवाले, तो फुलवाला बिचारा बोंबलून बोंबलून थकला. त्यांनी सगळ्या लोकांना मोठ्या मोठ्या त्यांना फोन केलं, त्याची कुणी मदत केली नाही. तेव्हा कुणी म्हणलं नाही आम्ही गाव बंद करू, आम्ही आंदोलन करू, त्याला न्याय द्या, त्यासाठी कुणी लढलं नाही, कुणी बोललं नाही. परंतु मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत गोरगरिबांच्या जनतेच्या बरोबर होतो. तुम्ही जाऊन गाड्यावाल्यांचं माहिती घेऊ शकता, गाड्यावाल्यांची मुलाखत घेऊ शकता. ते बिचारे गाड्यावाले पण दबावाखाली बोलतात, का इकडे बोललो का तिकडे मेला, तिकडे बोललो का इकडे मेला. हे मोठे मोठे सगळे नेते, मोठे मोठी खोडे वरती बसलेली आहे, त्यांच्या विरुद्ध काय हे बोलणार. परंतु सत्य परिस्थिती ही का ह्याच लोक, ही लोक आज जी सगळे संगत एका बरोबर एका पंक्तीमध्ये बसलेली आहे, या लोकांनी या Manchar गावातील शंभर गाळे शंभर गाळे कारखान्याच्या जवळपास लोकांची घरं यांनी उद्ध्वस्त केलेली आहे. याची पाप यांना फेडावं लागेल आणि देताना या सर्व लोकांचा विचार करावा, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आज फक्त नगरपंचायतच्या गाड्यांच्या विषयावरती मी बोललोय, याच्यानंतर माझ्याकडे अनेक विषय आहेत, कामांचे विषय आहेत, रस्त्याच्या कामांचे विषय आहेत, नगरपंचायतचे विषय आहेत, नगरपंचायतच्या कर आकारणीचे विषय आहेत, त्यानंतर नगरपंचायत जे याचे आठ उतारा देताना जे काही पैसे घेतील त्याचे प्रश्न आहेत, त्यानंतर देणगी जी घेते नगरपंचायत वेगळ्या वेगळ्या नोंदीसाठी त्याचे माझ्याकडे प्रश्न आहेत, बरेच प्रश्न माझ्याकडे आहेत. हे सगळे प्रश्न मी वारंवार आता टप्प्याटप्प्याने मांडणार आणि माझ्याकडे मला माहिती आहे का याच्यामध्ये आता बरेच लोक माझ्यावरती तुटून पडणार आहे, मला उत्तर देणार आहे, मला दाबायचा प्रश्न करणार आहे, परंतु मी दाबणारा घाबरणारा व्यक्ती नाही. मी छत्रपती शिवाजी महाराज बरोबर जे मुसलमान होते ना, त्याच्यामधला मुसल मुस्लिम मावळा आहे मी, पळून जाणारा औरंगजेब बरोबर असलेले मुस्लिम मावळे किंवा अफजल खान बरोबर असलेले मुस्लिम मावळे किंवा शिवाजी महाराजांच्या विरोधात जे नेते लढले त्यांच्याबरोबर जे मुस्लिम मावळे होते तो मुस्लिम मावळा मी नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असलेल्या मुस्लिम मावळ्यांपैकी मुस्लिम मावळा आहे. त्याच्यामुळे मी कोणाच्या दबावाला याला मी घाबरत नाही, भीक घालत नाही. जे खरं आहे ते वारंवार जनतेसमोर मांडणार, अशाच पद्धतीने मांडत राहणार आणि न्याय देताना सर्व गाळेधारकांना न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा मी उपोषणाला या शिवाजी चौकामध्ये या सगळ्या नेते मंडळींच्या आणि या सरकारच्या विरोधात बसेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व पत्रकारांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
तुम्ही अं, नेत्यांची नावं घेतलेली नाही, कोणते नेते होते गाळे पाडायला ते का टाळताय तुम्ही?
नाही, अहो दोन हजार चौदा मध्ये कोण होते बघा तुम्ही. सरपंच अश्विनी मॅडम होत्या, उपसरपंच आमचे मित्र आदरणीय आमचे सख्खे मित्र माझे आदरणीय सुनीलजी मानकेले होते, त्याच्यामध्ये वसंत मानकेले होते, त्याच्यामध्ये प्रवीण मोरडे होते, त्याच्यामध्ये सगळेच होते ना. परंतु ऍक्टिव्ह काम करताना गाळे पाडताना कोण पुढाकार घेत होता? अण्णाच्या नावाचा कोणी दुरुपयोग केला, अण्णाच्या नावाचा कोणी आरोप केला? तुम्ही जाऊन गावात विचारा ना. अण्णाच्या नावाचा आणि आरोप केल्यामुळे आज अण्णाचा स्मारक कधी तर झाकत असेल आणि नगरपंचायतीत कधी इमारत कधी बनवत असेल तर मग आज हे का मार्केटमध्ये येत नाही? का तिथे जाऊन ते काम थांबवत नाही? यांनी काम थांबवलं पाहिजे ना ते. आता मी तर काय, मी एकटा आहे, माझ्या पाठीमागे ना आमदार आहे ना खासदार आहे ना काय, मी काँग्रेसचा साधा माणूस आहे. यांच्याकडं सगळं आहे, सत्ता यांच्याकडं, आमदार यांच्याकडं, मंत्री यांच्याकडं, राज्यमंत्री यांच्याकडं, नामदार यांच्याकडं, आजी माजी मंत्री यांच्याकडं, गावाचे सगळे सरपंच प्रमुख यांच्याकडं. माझे एकटे, मी तर गरीब माणूस आहे, माझं काय
तुम्ही वळसे पाटलांना भेटायला गेले होते ग्रामस्थ, त्याच्यामध्ये कोण होते प्रामुख्याने ग्रामस्थ?
ना. तिथं आता तिथं त्या ग्रामस्थामध्ये माजी सरपंच कैलास आपला माजी सरपंच दत्ता गांजाळे होते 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 उपसरपंच सुनील मानखेले होते, सुहास मानखेले होते, लक्ष्मण थोरात होते, प्रवीण मोरडे होते, मी होतो. अहो बरेच लोक होते तिथे त्या ठिकाणी, बरेच लोक होते. लक्ष्मण आमचा मित्र लक्ष्मण होता, बरेच लोक त्या ठिकाणी होते, सुहास मानखेले होते.
म्हणजे ही कारवाई फक्त निवडणूक पाहून
काय नाही, ही कारवाई लक्षात ठेवा. आता यांना असं वाटलंय काही सगळं आता सगळं काय झालंय ना आता आलबेल, या आलबेलगिरीचा फायदा लोकांना मूर्ख बनवून घेता येतो का, याच्यासाठी यांची आता निवडणूक लागते काय धडपड चालली यांची, फक्त याच्यासाठी चाललंय. यांना कधी न्याय द्यायचा असता गाळेधारकांना, हे दहा वर्षात ज्यांनी ज्यांचे गाळे यांनी उद्ध्वस्त केले त्यांना यांनी कुठेतरी बसवलं असतं आणि त्यांना गाड्या बांधून दिलं असतं, त्यांची रोजीरोटी चालू करून दिली असती.
गार्डन बनवायचे तिथं पण काही लोकांची घरं पाडले, तो काय विषय?
ना गाळे बांधायला त्या ठिकाणी कुणाची घरं नाही होती. त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी जे आहेत, जे तिकडे पहिले तिकडे राहत होते म्हणजे टेकडीवरती, त्यांना तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी तिथे दिले होते ती घरं आणि ते त्यांना आता परत तिथं त्या ठिकाणी व्यवस्था करून देऊन आणि त्या ठिकाणी ज्या संस्था होत्या त्या संस्था त्यांनी आता आता खादी होतो मी संचालक आहे, आमची संस्था त्यांनी इमारत पाडली.
कायदेशीर बाबी त्यांनी पूर्ण करून त्याला काय करता? आणि ते म्हटलेत का तुमच्या उद्या ब- ब- इकडं सगळं कधी झाले नवीन बिल्डिंगचे कार्यालयामध्ये बिल्डिंगमध्ये कार्यालयाला जागा देणार आहेत तर ते खादी ग्रामोद्योगाला मंडळाचं महामंडळाचं पत्र लागणार आहे, ते परत देणार आहेत आम्हाला त्यांनी सांगितलंय नगरपंचायतनी. तर तिथं ते गार्डन, आता मला तुम्ही सांगा गार्डन, ह्या गार्डनच्या विषयावरती आणि Mancharच्या विकास कामावरती आपण नंतर बोलूया, कारण त्याच्यावरती लय विषय, एवढी मोठी मुलाखत होईल ना तर मग ते ठीक होणार नाही. धन्यवाद, thank you very much.